सुदृढ ग्राम व सुदृढ शहर. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर महात्मा गांधीजींनी देशाच्या विकासासाठी विकसित खेड्यांचे महत्त्व लक्षात घेत खेड्याकडे चला असा मूलमंत्र दिला होता. आज शहरीकरण झपाट्यानं वाढल्यानं शहरांमध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या असून खेडे जर विकसित झाले तर शहरांकडे जाणारा प्रवाह थांबेल. जयहिंद चळवळीचा सुदृढ ग्राम हा समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून प्रत्येक गाव आदर्श झालं पाहिजे अशी संकल्पना यामागं आहे. उत्तर महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये हा प्रकल्प अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू असून त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. गावाचा विकास आराखडा तयार करणं, केंद्र शासन, राज्य शासन तसेच अन्य सामाजिक संस्था यांच्या विकासात्मक योजनांची अंमलबजावणी करणं, पाणलोट विकास कार्यक्रम व अन्य जलसंधारण उपायांद्वारे शेतीच्या पाण्याचे नियोजन, CSR व अन्य मार्गांनी निधी उपलब्ध करून देणं, पडीक जमिनीवर बहुपयोगी वृक्षांची लागवड, विवाह समारंभांवर होणारा अनाठायी खर्च टाळण्यासाठी सामुदायिक विवाह सोहळ्यांचे आयोजन अशा विविध गोष्टी जयहिंदतर्फे केल्या जातात. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिप्रेत असणाऱ्या ग्रामस्वराज्य संकल्पनेचा विचार समोर ठेवून जयहिंद लोकचळवळ सुदृढ ग्राम अंतर्गत काम करते. गाव किंवा शहर राष्ट्राचे युनिट असते, म्हणून गावं शहरं चांगली झाली तर राष्ट्र सुदृढ होणार. त्यामुळे समृद्ध ग्राम किंवा शहर निर्माण करण्यासाठी तेथील भौतिक सुविधा, सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रोजगार, लहान मुलांपासून ते युवक महिलांपर्यंत त्यांच्या मनाची जडणघडण होणं या दृष्टीनं उपक्रम करून सुदृढ समाज घडवणं आपलं उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने थोडक्यात गावांचा परिपूर्ण, सर्वांगीण, भौतिक तसेच वैचारिक विकास साधणं हाच समृद्ध ग्राम किंवा शहर या प्रकल्पाचा हेतू आहे.